महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. बिबट्याला ठार करा! देवगावमध्ये विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा संताप, रास्ता रोको आंदोलन पेटले. निफाड तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर आज पहाटे देवगाव परिसरात वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आले. मात्र या बिबट्याला पकडल्यानंतर ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त करत रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केले आहे. ग्रामस्थांची ठाम मागणी आहे की या बिबट्याला रेस्क्यू करून नेऊ नका, याला जागेवरच ठार करा. या मागणीसाठी शेकडो विद्यार्थी आणि नागरिकांनी देवगाव येथे रास्ता रोको केला. आंदोलकांनी वनविभाग आणि पोलिसांच्या पथकांना घेराव घालत बिबट्याच्या पिंजऱ्यालाही अडवून ठेवले आहे. विद्यार्थ्यांचा इशारा, जोपर्यंत हा बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत आम्ही शाळेत जाणार नाही. घटनास्थळी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून वनविभागाचे अधिकारी व पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले आहेत. ग्रामस्थांच्या संतापाला शमविण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, देवगाव.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
बिबट्या जो पकडलाय, आता सर्व पार्श्वभूमी इथं सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तो बिबट्या इथून पकडले जातात आणि 20-25 किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वास्तव्याकडे जातात, तिथे पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांची कुठेतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, ते लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशती खाली जगतोय. आणि जर याला जर ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उठल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्याला जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.